श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपुष्यामृत योग हा वर्षभरात फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र असते तेव्हा गुरुपुष्यामृत योग येतो. हा अत्यंत शुभ योग मानला जातो. या नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा संबोधलं जातं. तसेच या नक्षत्रांचे स्वामी हे गुरु आहेत. या दिवशी कुठलेही जर काम करायला घेतले तर त्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती होते, प्रगती होते. तसेच या दिवशी देवी लक्ष्मी मातेची देखील विधिवत पूजा केली जाते. आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावरती देवी लक्ष्मी मातेचा सदैव वरदहस्त राहावा, कृपाशीर्वाद राहावा आणि तिच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, प्रगती व्हावी, यासाठी या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अनेक उपाय, अनेक सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आईनं म्हणजेच घरातील कर्त्या स्त्रीनं एका ठिकाणी एक सुपारी अर्पण करायची आहे. ही सुपारी अर्पण केल्यानं आपल्या घरामध्ये जी संकट असतील, विघ्न असतील, दारिद्र्य असेल किंवा आपल्या मुलाचा विवाह होत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, पुत्रप्राप्ती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, इच्छा कोणतीही पूर्ण होत नसेल, तर हे सर्व काही संकट विघ्न दूर होण्यास मदत होणार आहे. आणि याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे. आता अशी कोणत्या ठिकाणी आपल्याला ही सुपारी अर्पण करायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर या गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेले जप, तप, ध्यान, दान, धर्म याचे आपल्याला फळ प्राप्त होत असते. जर आपल्याला कोणत्याही कामामध्ये जर यश प्राप्त होत नसेल, सतत अपयश येत असेल, मग नोकरी असेल, व्यवसाय येत असेल किंवा कौटुंबिक कोणतंही काम असेल, कार्य असेल, विवाह असेल, तर त्यामध्ये जर आपल्याला सतत अपयश येत असेल, प्रगती होत नसेल, काही ना काही विघ्न येत असतील, बाधा येत असतील किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, तर या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर हे सर्व संकट विघ्न दूर होण्यास मदत होते. तर आता या दिवशी सोनं चांदी खरेदी केली जाते, मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात, परंतु प्रत्येकालाच मौल्यवान वस्तू खरेदी करणं शक्य होत नाही. मग त्यांनी जर अशा काही जर सेवा केल्या तर त्यांच्यावरती देखील लक्ष्मी मातेचा नेहमी कृपाआशीर्वाद राहतो. तर आता आपण जो उपाय पाहणार आहोत, ही सुपारी आपल्याला एका ठिकाणी ठेवायची आहे. तर त्यासाठी या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आईनं सकाळी लवकर उठून आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करायची आहे. साफसफाई झाल्यानंतर ज्या वेळेला फरशी पुसत असेल तर त्यावेळेला या फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये खडे मीठ जे आपल्याला बाजारामध्ये मिळेल तर ते खडे मीठ, थोडंसं गोमूत्र आणि हळद टाकायचे आहे आणि या संपूर्ण पाण्याने संपूर्ण घरातील फरशी पुसायची आहे, घरातील साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर एक आंब्याचं पान घ्यायचं आहे, कुठेही फाटलेलं, खराब झालेलं, किडलेलं नसावं. या पाण्याने आपल्या घरामध्ये संपूर्ण गंगाजल शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली असेल तर ती दूर होण्यास मदत होईल आणि घरामध्ये एक सकारात्मक वातावरण निर्माण होईल.
त्यानंतर स्नान करायचं आहे. स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर गंगाजल नसेल तर तुम्ही पंचगव्य टाकू शकता. चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. शक्य असेल तर घरातील सर्वच व्यक्तींनी या दिवशी अशा प्रकारे स्नान करायचं आहे. सर्वांना शक्य जरी झालं नाही तर आईनं केलं तरी देखील चालेल. आणि या दिवशी जर शक्य असेल तर पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्र अवश्य परिधान करायचे आहेत, जेणेकरून या रंगाची वस्त्र परिधान केली आणि आपण जर देवी माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णूंची पूजा केली तर त्यांची कृपा आपल्यावर सदैव राहणार आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या उंबरठ्यावरती आपल्याला या दिवशी हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. मुख्य दरवाजाची आपल्याला विशेष सेवा करायची आहे, जिथून लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करत असते तर लक्ष्मी मातेच्या स्वागतासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. देवघरातील पूजा झाल्यानंतर माता लक्ष्मीची, भगवान श्री हरी विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. तुम्ही पाटावरती किंवा चौरंगावरती करू शकता किंवा तुम्ही देवघरात केले तरी देखील चालेल. या ठिकाणी आपल्याला देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जोडवात या दिव्यामध्ये टाकायचे आहे. शक्य असेल तर या दिवशी कणकेचा दिवा किंवा मातीचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तो नसेल तर तुम्ही मग इतर धातूचा करू शकता. तर हा दिवा प्रज्वलित करत असताना देखील या दिव्यामध्ये तुम्हाला देशी गाईचं तूप टाकायचं आहे, 2 लवंग टाकायचे आहेत, चिमूटभर हळद टाकायची आहे, पिवळी मोहरी टाकायची आहे आणि या दिव्याची देखील आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवसभर आपल्याला हा दिवा प्रज्वलित ठेवायचा आहे, विझू द्यायचा नाही. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आता यानंतर आपल्याला एक पानाचा विडा घ्यायचा आहे. हे पान देखील खाऊचं पान आपल्याला घ्यायचं आहे. 2 पानं घ्यायचे आहेत, जोड पानं घ्यायचे आहेत. हे देखील कुठं फाटलेले, किडलेले, खराब झालेले अशी पानं घ्यायची नाहीत. स्वच्छ पानं आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. गंगाजलाने किंवा चांगल्या पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आणि ही जी पानं आहेत तर ही विड्याची पानं आपल्याला माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णूंच्या समोर ठेवायची आहेत. आणि या पानांवरती आपल्याला 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. ही सुपारी ठेवत असताना या सुपारीवरती आपल्याला हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. थोडंसं हळद कुंकू ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यांना आपल्याला थोडंसं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यावरती आपल्याला 2 लवंगा ठेवायच्या आहेत. लवंगा देखील कुठेही फुटलेल्या, तुटलेल्या, खंडित झालेल्या, किडलेल्या नसाव्यात. त्याचबरोबर सुपारी जी घेणार आहोत तर ही सुपारी देखील आपल्याला पूजेची सुपारी घ्यायची आहे. तुम्ही जे नाणं ठेवणार आहात तर तुमच्याकडे जर चांदीचं नाणं असेल, सोन्याचं नाणं असेल तर ते तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही जे 1 रुपयाचं नाणं आहे तर ते ठेवू शकता. कोणतंही ठेवलं तरी देखील चालेल. जर तुम्ही शक्यतो या दिवशी तुम्ही 1 रुपयाचंच नाणं ठेवायचं आहे किंवा हे जर घाळ झालं किंवा इकडं तिकडं गेलं तर तुम्हालाच त्याचा धोका होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो 1 रुपयाचं ठेवू शकता. परंतु तुम्हाला जर सोन्याचं किंवा चांदीचं ठेवायचं असेल तर तुम्ही ते ठेवू शकता.
आणि त्यानंतर हे जे आपण पानाचा विडा बनवलेला आहे, ज्याच्यावर हे साहित्य ठेवलेलं आहे, तर तो उजव्या हातामध्ये आईनं घ्यायचा आहे, घरातील कर्त्या स्त्रीनं घ्यायचा आहे. आपल्या या देवासमोर बसायचं आहे आणि बसून आपल्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी, मग तुमच्या कौटुंबिक असतील, व्यावसायिक असतील, नोकरी संबंधित असतील, मुलासंबंधित असतील, पती संबंधित असतील, घरासंबंधित असेल, आजारपण असेल, जे काही असेल तर ते आपल्याला हे उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे, बोलायचं आहे. आणि त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकमचं एकदा आपल्याला पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि फलश्रुती म्हणायची आहे. आता जर तुम्हाला हे जे पठण होत नसेल तर तुम्ही श्रवण करायचं आहे, पण या दिवशी तुम्हाला या ज्या दोन गोष्टी आहेत त्या करायच्याच आहेत. त्यानंतर तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्र 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर भगवान श्री विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. हा जप तुम्ही जपमाळेने करू शकता किंवा तुम्ही बोटावरती मोजून देखील करू शकता किंवा एका वाटीमध्ये तुम्ही मुगाचे दाणे घेऊ शकता किंवा इतर कोणतंही कडधान्य घेऊ शकता आणि या कडधान्याने तुम्ही हे करू शकता. परंतु 108 वेळा 108 वेळा आपल्याला हा जप करायचाच आहे. हे जे आपण 1 रुपयाचं नाणं, ही सुपारी जी ठेवलेली आहे तर यांना आपल्याला अभिमंत्रित करायचे आहे, ज्याची आपल्याला नंतर सेवा देखील करायची आहे, उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर हे पुन्हा लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ आपल्याला ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, याची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. आणि अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर आपल्याला तुळशी मातेची देखील अवश्य पूजा करायची आहे. तुळशी मातेला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. त्याचबरोबर तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या दिवशी तुळशीला जलार्पण करत असताना या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं दूध घालायचं आहे आणि त्याचबरोबर एक चमच्याभर आपल्याला पिवळी जी मोहरी असते तर ती घालायची आहे, काळे तीळ घालायचे आहेत, चिमूटभर हळद घालायची आहे आणि असे हे जे जल आहे तर हे जल आपल्याला तुळशीला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ देखील आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. सकाळी जरी शक्य झालं नाही तरी देखील संध्याकाळी आपल्याला करायचाच आहे. सकाळी आपल्याला धूपदीप दाखवायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्या तुळशी मातेजवळ उभं राहून किंवा बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीज मंत्राचा जप करायचा आहे. जास्तीत जास्त वेळा आपल्याला जप करायचा आहे. 11 वेळा प्रदक्षिणा घालत असताना करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला, भगवान श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आपल्यावरची, आपल्या मुलावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता आपण भगवान श्रीहरी विष्णूंना जर प्रार्थना केली तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते आणि भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आपल्याला कृपाआशीर्वाद राहतो. त्यामुळं आपल्याला ही सेवा करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला गोमातेची सेवा करायची आहे. तुमच्या जवळपास जर पिंपळाचं झाड असेल तर तिथं जाऊन देखील पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो, त्यामुळे तिथं सेवा करायची आहे. या दिवशी गुरुवार येत असल्यामुळे तुम्ही उंबराच्या झाडाची देखील पूजा करू शकता. केळीच्या झाडामध्ये देखील भगवान श्रीहरी विष्णूंचं वास्तव्य असतं, तिथं देखील तुम्ही पूजा करायची आहे. जवळपास जर माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथं देखील जाऊन तुम्ही पूजा करायची आहे. या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दानधर्म अवश्य करायचा आहे. या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व असतं.
त्यानंतर आता तिन्ही सांजेच्या वेळेला पुन्हा एकदा आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरातील देवांजवळ पुन्हा एकदा दिवाबत्ती करायची आहे. आता दिवसभर आपण हा जे दिवा प्रज्वलित ठेवलेला आहे देशी गाईचा तुपाचा, तर तो विझू द्यायचा नाही. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, भगवान श्री विष्णूच्या माता लक्ष्मीचा नामस्मरण करायचं आहे. पुन्हा एकदा देवांजवळ आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर या दिव्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत, थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि जोडवात आपल्याला लावायची आहे. आणि असा हा दिवा तुळशीजवळ तिन्ही सांजेच्या वेळेला प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. पुन्हा एकदा तुळशी मातेजवळ भगवान श्री विष्णूंजवळ प्रार्थना करायची आहे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, घरावरची, आपल्या मुलांवरची, पतीवरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी. आता त्यानंतर आपल्याला सर्व पूजा झाल्यानंतर संध्याकाळी म्हणजे 10 वाजण्याच्या अगोदर किंवा तिन्ही सांजेला देवपूजा झाल्यानंतर आपल्याला 5 ते 6 भीमसेना कापराच्या वड्या घ्यायच्या, त्याच्यावर 2 तमालपत्र ठेवायचे आहेत आणि हे आपल्याला घरामध्ये जाळायचं आहे. संपूर्ण घरामध्ये आपल्याला हे फिरवायचं आहे, ह्याचा धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करायची आहे. आता दुसरा दिवस येतोय, तो येतोय शुक्रवार. दुसरा तो दिवस आहे माता लक्ष्मीला समर्पित. आणि या दिवशी आता आपली देवघरातील देवपूजा झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा या सुपारीची, या 1 रुपयाच्या नाण्याची, या 2 लवंगांची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे आणि याच्यावरती आपल्याला अक्षता देखील अर्पण करायचे आहेत. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, कापड घ्यायचं आहे. हे घेत असताना अगदी नवीन असावं किंवा जरी नवीन नसेल तरी कुठेही फाटलेलं खराब झालेलं नसावं, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि हे जे वस्त्र आहे तर त्याच्यावरती आपल्याला हे 1 रुपयाचं नाणं, ही सुपारी ठेवायची आहे. आणि हे जे 2 लवंग आहेत तर त्याची मी तुम्हाला वेगळी सेवा सांगणार आहे. तर हे आपल्याला बांधून ठेवायचं आहे. आणि आता तुम्ही जर कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी जर जात असाल तर तुम्हाला याचा वापर करायचा आहे. आता हे जे 1 रुपयाचं नाणं आहे, सुपारी आहे, तर तुम्ही तुमचे ज्या ठिकाणी पैसा, धन किंवा तुमच्या मौल्यवान वस्तू ठेवता तर त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. किंवा जर तुमचा नोकरी असेल म्हणजे व्यवसाय असेल किंवा कोणता धंदा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही गल्ला असेल तर त्या ठिकाणी ठेवू शकता. किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जरी ठेवले तरी चालेल, कारण या वस्तू ज्या आहेत तर या लक्ष्मी मातेला प्रिय असणाऱ्या आणि लक्ष्मी स्वरूप झालेल्या वस्तू आहेत. त्यामुळे जरी तुम्ही देवघरामध्ये ठेवल्या आणि दररोज सकाळी संध्याकाळी यांची पूजा केली तरी देखील चालेल. आता या ज्या 2 लवंग आहेत तर त्या 2 लवंगा तुमच्या घरातील जो कर्ता पुरुष आहे, जो घरामध्ये कमवून पैसा आणतो, तर त्याच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये आपल्याला एक कागदाची पुडी किंवा एखाद्या लाल कपड्यामध्ये आपल्याला हे लवंग ठेवायचे आहे. याच्याबरोबर आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. या अक्षदावरती आपल्याला हळदी कुंकू, या लवंगावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि ही अशी पुडी बनवून, अगदी छोटीशी पुडी बनवून आपल्या घरातील कर्त्या पुरुषाच्या आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवायची आहे. आता दुसरी जी लवंग आहे तर ती तुमच्या मुलांच्या पर्समध्ये ठेवू शकता, पॉकेटमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तो स्वतःच्या ठेवली तरी चालेल किंवा घरातील इतर कोणत्याही व्यक्तीच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये, जो आपल्या घरामध्ये धन कमवून आणतो तर त्याच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवायची आहे. परंतु ही गहाळ होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. आणि जरी गहाळ झाली तर तुम्ही पुढच्या गुरुपुष्यामृत योगाला हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर हे जे 1 रुपयाचं नाणं आहे आणि ही सुपारी आहे तर ते सांगितल्याप्रमाणे तुम्ही कुठेही ठेवू शकता. परंतु तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल, ते जर तुमचं काम पूर्ण होत नसेल तर त्यावेळेला आपल्याला ही जी सुपारी आहे तर ती सुपारी आपल्या जवळ ठेवायची आहे. आणि ही सुपारी कोणतंही मग तुमचं काम असू द्या, कितीही नडलेलं अडलेलं काम असू द्या किंवा पैशासंबंधित असू द्या, व्यवहारासंबंधित असेल त्या, किंवा मुलांचा जर विवाह ठरत नसेल तर त्या विवाहासंबंधित असू द्या किंवा कोणतंही कार्य असू द्या, मग तुम्हाला जर संतान प्राप्ती होत नसेल, पुत्रप्राप्ती न होत नसेल तरी देखील तुम्ही इथं इच्छा पूर्ण बोलून दाखवायची आहे. मग तुमची कोणतीही सेवा असेल, कोणतीही मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी आपल्याला ही पूजा सेवा करायची आहे. आणि मग त्यावेळेला तुम्ही ही सुपारी तुमच्यासोबत ठेवायची आहे. आणि तुम्ही तुमचं काम करून आल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या देवघरामध्ये किंवा ज्या ठिकाणी तुम्ही ही सुपारी आणि 1 रुपयाचा नाणं ठेवलेला आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. परंतु दररोज सकाळी संध्याकाळी तुमच्या देवघरातील पूजा करत असताना या सुपारीची आणि या नाण्याची आपल्याला अवश्य पूजा करायची आहे. आणि हा जो उपाय करत असताना तुम्हाला अगदी मनापासून आणि श्रद्धेने करायचा आहे. मग तुम्ही तुमच्या मनामध्ये तुमच्या मुलाविषयी, पतीविषयी, घराविषयी जी काही असेल तर ती बोलून दाखवायची आहे. परंतु कोणतीही उपाय करत असताना, कोणतीही सेवा करत असताना ती मनापासून श्रद्धेने केली तर त्याचा आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.